सकाळ सकाळी अर्ली मॉर्निंग व्यायाम करण्यासाठी निघालो आहेत. व्यायाम करून निघूया.
दिल में छुपी है मोहब्बत, कब आएगी जुबां पे हर हद तक।
तर आपला जे ट्रेनचा ट्रॅव्हल ब्लॉग येणार होता आज, म्हणजे ट्रेननं जाणार होतो आपण कुठेतरी, तर ते ट्रेननं जायचं आज कॅन्सल झालं आहे आपलं. आणि आपण म्हणजे कॅन्सल झालं म्हणजे आपण जाणार आहोत, हिंगोलीला जाणार आहोत आपण रक्षाबंधनसाठी. आपली दीदी तिथं आहे, शोभा दीदी, तर राखी बांधण्यासाठी तिथं जाणार आहोत. आणि आपण जे ट्रेननं जाणार होतो ते फक्त फोर व्हीलरनं जाणार आहोत, कारनं. तर आता थोड्या वेळातच आम्ही निघतो हिंगोलीसाठी. तर आपण हिंगोलीमध्ये भेटूया.
आसमां से जैसे कोई नूर उतरा हो, चांद जैसे तारों से।
मैं यहाँ तू वहाँ, जिंदगी है कहाँ। मैं यहाँ तू वहाँ, जिंदगी है कहाँ।
ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ 'ਚ ਰਹੇ ਸੋਹਣਾ ਵੀਰ ਮੇਰਾ, ਰਿਸ਼ਤੇ ਦਾ ਇਹ ਪ੍ਰਤੀਕ ਹੁੰਦੀ ਐ। ਬੰਨਦੀਆਂ ਰੀਝਾਂ ਨਾਲ ਸ਼ਗਨ ਮਨਾ ਕੇ ਆਈਆਂ ਸਿਰ ਟਾਲਦੀ ਬਲਾਵਾਂ ਰੱਖੜੀ।
आज दर्शनाला खूप भारी आहे. सोमवार पण आहे ना आज, श्रावण महिना. दर्शन घेऊ. दर्शन. आज सोमवार असल्यामुळं खूप गर्दी आहे, त्यामुळं बाहेरून पायरीचं दर्शन घेतलं औंढा नागनाथचं. आणि आम्हाला समोर पण काम होतं, देवाचं दर्शन पण झालं.
ते पैसे देणार ना काय नाही मला, तुम्ही सांगा की आता पैसे देणं चालले काय नाही.
आपला बॉक्स आण ना, जाईन त्याचे पैसे जाईल म्हणा.
एवढं बाटली आहे तरी एकाचे दोघाचे.
गिऱ्हाईक आहे का चांगली? आले का नाही?
पायरीचं दर्शन झालेलं आहे. आता समोर निघत आहोत हिंगोलीला. हिंगोलीहून पण आपल्याला समोर जायचं आहे, ते सांगतो नंतर कुठे जायचं काय नाही. तर आता निघूया हिंगोलीकडे. पेट्रोल आहे. तर राखी बांधणं झालेलं आहे. हे बघा, happy Rakshabandhan. Thank you दीदी. आणि आता आम्ही इथून निघणार आहोत हिमायतनगर, सर हिमायतनगरला, तिथं पण काही काम आहे. हिंगोलीचं झालेलं आहे सगळं आता. तर परत एकदा सर्वांना रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा. तर भेटूया आपण समोर हिमायतनगरला.
ਚੜ੍ਹਦੀ ਕਲਾ 'ਚ ਰਹੇ ਸੋਹਣਾ ਵੀਰ ਮੇਰਾ, ਰਿਸ਼ਤੇ ਦਾ ਇਹ ਪ੍ਰਤੀਕ ਹੁੰਦੀ ਐ। ਬੰਨਦੀਆਂ ਰੀਝਾਂ ਨਾਲ ਸ਼ਗਨ ਮਨਾ ਕੇ ਆਈਆਂ ਸਿਰ ਟਾਲਦੀ ਬਲਾਵਾਂ ਰੱਖੜੀ। ਤਿਆਰ ਕੀਤੀ ਲਾਡਾਂ ਚਾਵਾਂ ਨਾਲ ਰੱਖੜੀ, ਵੀਰਾ ਤੇਰੇ ਗੁੱਟ ਤੇ ਸਜਾਵਾਂ ਰੱਖੜੀ।
मैं यहाँ तू वहाँ, जिंदगी है कहाँ। मैं यहाँ तू वहाँ, जिंदगी है कहाँ। तू ही तू है सनम, देखता हूँ जहाँ।
केसरिया तेरा इश्क में।